नमस्कार विदर्भवासियांनो, विदर्भ मान्सून या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज शनिवार दिनांक सात डिसेंबर. मी काही कामानिमित्त जरा बाहेरगावी असल्याने आज स्टुडिओत नाही आहे, परंतु तरीसुद्धा पुढच्या एक दोन दिवसात वातावरणात जो बदल होणार आहे तो या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कळवण्याचा आपल्याला प्रयत्न करणार आहोत. जर आपण विदर्भ मान्सून चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि पुढच्या दोन दिवसातील वातावरणासंदर्भात आपण आता थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आपण गेल्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे विदर्भात वातावरण निर्माण झालं होतं पावसाचं आणि आपण सांगितलं होतं की फार पाऊस नाही, परंतु किंचित काही ठिकाणी तुरळक, काही ठिकाणी थेंब पावसाचे, काही ठिकाणी बहुतांश ढगाळी वातावरण, असं वातावरण गेल्या चार पाच दिवसात विदर्भात राहू शकते. आणि त्याप्रमाणे जवळपास ठिकाणी विदर्भात गेल्या चार पाच दिवस ढगाळी वातावरण होतं. अनेक ठिकाणी पाऊस झाला कमी जास्त अधिक प्रमाणात. त्यामध्ये मेळघाट, चिक अमरावती जिल्हा असेल, चिखलदरा, परतवाडा, मेळघाट, धारणी या भागात पाऊस झाला. अकोल्याच्या आणि बुलढाण्याच्या काही भागात पाऊस झाला. विशेषतः गडचिरोली, चंद्रपूर सोबतच गोंदिया याही भागात अनेक ठिकाणी पाऊस झाला. आता पुढच्या काळात म्हणजे आजपासून जर पुढच्या दोन ते तीन दिवसाचा अंदाज आपण घ्यायचा प्रयत्न केला तर हा अंदाज थोडासा चिंता वाढवणारा आहे. कारण की बंगालच्या सागरात जे फेंगल नावाचं वादळ निर्माण झालं होतं ते वादळ आता संपुष्टात आलं आहे, परंतु त्याचा जो उरलेला अंश आहे तो विदर्भाला त्रासदायक ठरत आहे आणि आजपासून तो अधिक त्रासदायक ठरण्या ठरू शकते पुढचे एक ते दोन दिवस. त्याचा परिणाम असा होणार आहे की आज जवळपास दुपारनंतर किंवा सायंकाळच्या सुमारास विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली सोबतच भंडाऱ्याचा आणि गोंदियाचा काही भाग, फार नाही, परंतु वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर, गडचिरोली हे जे चार जिल्हे आहेत तर या चार जिल्ह्यात आज दुपारनंतर किंवा सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस होऊ शकतो, वादळी वाऱ्यांसह आणि विजांसह, आणि विशेष म्हणजे काही प्रमाणात एखाद्या वेळेस गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं विशेष विशेष करून गड गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी आज थोडं सावध राहण्याची गरज आहे दुपारनंतर सायंकाळच्या सुमारास, कारण की वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो आणि काही प्रमाणात काही ठिकाणी गारपीट होऊ शकते हलकी हलक्या स्वरूपात, त्याची शक्यता अशा सध्या तरी दिसत आहे. हा पावसाचं वातावरण आज पश्चिम विदर्भात फार राहणार आहे, परंतु पूर्व विदर्भाच्या या भागात राहतील. वाशिमच्याही काही भागात हलका मध्यम स्वरूपाचा किंबहुना काही अंशाचा पाऊस पडू शकते. उद्या मात्र संपूर्ण विदर्भ जो आहे, विशेषतः पूर्व विदर्भाचा जो भाग, त्यामध्ये भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गोंदिया, सोबतच अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्याचा हा काही भाग, तर या भागात सकाळपासूनच ढगाळी वातावरण राहणार आहे आणि बहुतांश ठिकाणी पूर्व विदर्भात, त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली असेल, गोंदिया, भंडारा असेल, वर्धा असेल, नागपूरचा काही भाग असेल, या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो, कमी अधिक प्रमाणात. फार काही पाऊस होईल असं नाही, परंतु आभाळी वातावरण मात्र संपूर्ण राहू शकते. अमरावती जिल्ह्याच्याही काही भागात अतिशय तुरळक प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. परवा नऊ तारखेला हे वातावरण जवळपास संपुष्टात येईल आणि गडचिरोली, चंद्रपूर या दोन जिल्ह्यापुरतं ते मर्यादित राहील ढगाळी वातावरण आणि थोडाफार एकदम हलका स्वरूपाचा पाऊस नऊ तारखेला होऊ शकतो. आणि दहा तारखेपासून मात्र पूर्ण विदर्भातून हे वातावरण संपुष्टात येणार आहे आणि दहा तारखेनंतर पुन्हा एकदा थंडी आपल्या भागात जोर पकडू शकते दहा ते तेरा तारखेच्या दरम्यान. आणि तेरा तारखेनंतर जे काही बदल होईल या संदर्भात आम्ही विस्तृत व्हिडिओ आपणाला देऊच. तोपर्यंत आजच्या भागात येथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन भागात भेटू. तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.